दयाबुद्धीनं काम न करणारी असते तिला फक्त देशाच्या तिजुरीमध्ये दे महसूल मिळवायचा असतो त्यासाठी कोणाच्या खिशामध्ये हात घालायचा कोणाची पाकिटं मारायची यासाठी अर्थमंत्र्याची नेमणूक असते प्रधानमंत्र्यांना ज्या गोष्टीचा वाईटपणा घ्यायचा नसतो ते अर्थमंत्र्याच्या माध्यमातून घेत असतात तर हा फार मोठा विषय नाही आहे बोला पुन्हा एकदा पकोडे तळाला सुरुवात केला अर्थात बघा बघा आपल्या अर्थसंकल्पात महागाई कमी करण्यासाठी काही योजना आहेत का नाही महागाई वाढली बेरोजगारी कमी करण्यासाठी काही उपाययोजना आहेत का नाही महागाई आणि बेरोजगारी कमी होणार नसेल तर मध्यमवर्गीयांच कसं काय भलं होणार रुपया ज्या पद्धतीनं कोसळलाय सत्याऐशी रुपयावरती आलाय एटी सेवन डॉलरच्या तुलनेत रुपया मजबूत करण्यासाठी काही योजना आहेत का मी म्हणतो अजिबात नाही बारा लाखाच्या पर्यंत जो स्लॅब आहे इन्कम टॅक्स रिलीफचा त्याच्या पलीकडे मध्यमवर्गीयांसाठी किंवा गरीबांसाठी कोणती योजना मला दिसत नाही मुळात बारा लाख इन्कम टॅक्स भरण्यासाठी बारा लाख इन्कम आणावं लागेल ना बारा लाख इन्कम आणावं लागेल बारा लाख इन्कम कोणाकडे आज आहे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून काम करतात कॉन्ट्रॅक्ट लेबर काम करतात उच्च शिक्षित लोक पदवीधर हे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करत आहेत आणि त्यांचं उत्पन्न हे उघडपणे कागदावर येतच नाही साडेतीन ते चार कोटी लोक इन्कम टॅक्स भरतात त्याच्यामध्ये बारा लाखवाले किती आहेत याचा खुलासा आमच्या ज्याला आपण खडूस म्हणताय आहे त्यांनी करायला हवा अर्थसंकल्प समजायला किमान बहात्तर तास लागत बाईने अर्थसंकल्प वाचला आणि ताबडतोब आम्हाला कळलं हे कोणी म्हणत असेल तर ते मूर्ख आहेत किमान बहात्तर तास लागतात अर्थसंकल्प नीट समजून घ्यायला मी कालही म्हणालो आम्ही नाणी पालखीवाल्यांचं भाषण ऐकायला जायचो ते अर्थसंकल्पात काय आपल्याकडे असे कोणते मोठे तज्ज्ञ आहेत की लगेच त्यांना अर्थसंकल्प कळला किंवा देशामध्ये मोदी जोरजोराने बाका वाजवत होते मोदींना काय अर्थसंकल्प काय हा बोली अस्वस्थ असे त्यांचे मंत्री मी कसं काय सांगू <laughs> आज या प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत की मंत्र्यांना त्यांचे सचिव नेमण्याचे अधिकार नाही म्हणजे जे केंद्रामध्ये मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे तेच महाराष्ट्रामध्ये फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये होत आहे अर्थात शिस्त म्हणून ते योग्यच आहे तुम्ही शिस्त म्हणाल एक शिस्त असते जर मुख्यमंत्र्यांनी त्या शिस्तीच्या संदर्भात अशा प्रकारे काही ठरवलं असेल तर त्याच्यावरती फार टीका करण्याचं कारण नाही पण ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे व त्यांचे लोक मोकाट सुटले होते दोन अडीच वर्षापूर्वी की आम्ही सांगू तसंच राज्य आणि मंत्रालय चालेल खाती चालतील त्याला जर मुख्यमंत्र्यांनी लगाम घातला असेल आणि शिस्त आणण्याचा प्रयत्न केला असेल ज्याला आपण अनुशासन म्हणतो अनुशासन पर्व म्हणतो तर त्याचं स्वागत करायला हवं कोणाला येऊन सचिव म्हणून बसवायचं सचिवाच्या माध्यमातून पैसे गोळा करायचे हा सचिव अनेक ठिकाणी या मंत्र्यांचे हे कलेक्टर पैसे गोळा करणारे व्यवहार करणारे डील करणारे मंत्र्यांच्या वतीनं पैसे स्वीकारणारे रह असे अनेक ठिकाणी या घटना घडल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्या देवेंद्र फडणवीस म्हणून त्याच्यावर नियंत्रण आणलं असेल तर त्याच्यावरती फार टीका व्हावी किंवा त्याच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह निर्माण करावं असं मला वाटत नाही ऐंशी हजार कोटी थकबाकी आहे टेंडर जे घेतले गव्हर्नमेंटचे कंत्राटदारांचे आता कंत्राटदार आंदोलनाचा ऐंशी हजार कोटी ही कामं कंत्राटदारांकडून करून घेतली आहेत किंवा न करता त्यांच्याकडून पंचवीस टक्के कमिशन घेतली कंत्राटदार ऐंशी हजार कोटी कागदावर दिसत आहेत तुम्हाला त्यांच्याकडनं कामं करून घेतली किंवा कामाच्या नावाखाली निवडणुकीच्या आधी ज्यांना हे हा निधी दिलेला आहे आमदार हम्म त्यांनी थेट कंत्राटदाराकडून कामं सुरू होण्याआधी पंचवीस टक्के घेतलेले आहेत सगळ्यांना माहिती आहे आता ऐंशी हजार कोटीचे तुम्ही पंचवीस टक्के जर काढले तर गेल्या दोन वर्षामध्ये किती हजार कोटी या फुटीर आमदारांच्या खिशात गेलेत आणि त्यांनी पक्ष का सोडला आणि अजूनही ते शिंदे अजित पवारांना का चिटकून राहिलेत त्याचं कारण कळेल ऐंशी हजार कोटीचे पंचवीस टक्के तुम्ही काढा किमान वीस हजार कोटी होत आहे किमान वीस हजार कोटी होत आहे वी ते वीस हजार कोटी रुपये कंत्राटदारांकडून टेबला खालून आधीच घेण्यात आलेले आहेत हे तुम्हाला स्पष्ट दिसतंय ऐंशी हजार कोटीचे व्यवहार ज्या ठेकेदारांबरोबर झाले ते रस्त्यावरती उतरलेले आहेत हा पुरावा आहे सगळ्यात मोठा त्यांना का त्यांचं काम जर झालं असेल तर जे पैसे काय मिळत नाहीत ते का थांबवले आहेत मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन हे पैसे थांबवले आहेत त्याचं कारण त्यांना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार दिसतो कमिशनबाजी दिसतो दलाली दिसतोय राऊत साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे एक मंत्री मानुतीराव पोपाटे असं म्हणतात की भाजपमध्ये गेल्यावर सगळेच जण आमदार होतात अनेक जण आमदार होतात पण भाजप माझ्यासाठी काही लक्ष ठरला नाही भाजपमध्ये मी गेलो तेव्हा मी पराभूत झालो पण पर अन्य पक्षात गेलो तेव्हा मी जिंकलो त्याला प्रवीण दरेकर असं म्हणतात की भाजपच्या पायगुणाने तुम्ही मंत्री घाला आठवणी पोकाटे आणि दरेकर यांच्यातल्या समाजाला उत्तर देण्यासाठी मी इथे उभा नाही लहान गोष्ट आहे पण असं असा, असा काही अनुभव हो आहे का भाजपमध्ये गेला की आमदार होतो आणि ते कोकाटे म्हणतात त्यांच्यासाठी भाजपमध्ये गेलेले भ्रष्टाचारी आमदार होतात तेवढच मला माहित सगळे चोर लफंगे लुच्चे भ्रष्टाचारी एकदा भाजपमध्ये गेले की त्यांना प्रतिष्ठा मिळते ते आमदार होतात ते खासदार होतात आणि ते मंत्री होतात हे मी सांगू शकतो बाकी दुसरा कोणाचा अनुभवाविषयी मला माहित नाही कालपासून एक चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकारणात काळी जादू लिंबू काल रामदास कदम का असंही म्हणतात की उद्धव ठाकरेंनी जेव्हा पगला सोडला तेव्हा साधारण टोपल भर टोपले भर बघा हे पहा की हे जे रामदास कदम आहेत ते स्वामी रामदास नाही आहे हो ना। तुम्ही ऐकायला पाहिजे आता काळ्या जादूविषयी कोणी बोलायचं मुळात ही अंधश्रद्धा आहे या संदर्भात जर कोणी बोलत असेल तर त्याच्या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे किंवा जो कायदा आहे त्यांनी कारवाईच केली पाहिजे माझा काल प्रश्न इतकाच होता की देवेंद्र फडणवीस अद्याप वर्षा बंगल्यावरती का राहायला जात नाही याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा एकनाथ शिंदेनी द्यावं किंवा स्वतः भाजपच्या प्रवक्त्याने द्यावं ना एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला राहायला का घाबरतायत त्यांचं कुटुंब का घाबरताय हा एक साधा प्रश्न आहे त्याच्यामध्ये मी असं म्हटलं का तिथे काय मिरच्या आहेत लिंबू आहेत अजून काय आहे, आहे नाही त्यांनी जायला पाहिजे मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला तो तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाहीयेत तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाही आहेत तुम्हाला कसली भीती वाटते काय तिकडे असं घडलंय तर काय आधी घडवलंय हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान वरच्या हे सध्या संघाट आहे कोणी राहत नाही प्रतिष्ठा आहे वर्षाची ती गेलेली आहे का गेली मुख्यमंत्री पद आणि वर्षा बंगला लोक वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी धडपडतात कधीतरी माझं एक स्वप्न ते पूर्ण व्हावं तुम्ही वर्षा बंगल्यावर जावं मुख्यमंत्री म्हणून पण हे प्रथमच मी पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्यावर आमच्या अमृता वाहिनीला जावं असं वाटत नाही हा का मला कळत नाही हे काय चाललंय की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बदलायचं झालेलं आहे कोणत्या तरी एका अनामिक अशा भीतीमुळे